ग्रामपंचायत निवडणूक मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. प्रभाग निहाय प्रारूप मतदार यादी दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार. राज्यातील माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या नवनिर्मित मागील निवडणुकामध्ये चुकीची प्रभागरचना झाल्यामुळे तसेच बहिष्कार व इतर कारणामुळे निवडणुका होऊ न शकलेल्या सुमारे एक हजार सातशे त्र्याहत्तर ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक तसेच निधन, राजीनामा, अनर्हता किंवा इतर अन्य कारणामुळे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ग्रामपंचायतीतील सदस्य थेट सरपंचाच्या रिक्त जागाच्या पोटनिवडणुकीसाठी पारंपरिक पद्धतीने राबविण्यात यावयाच्या मतदार यादीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. यासाठी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी वापरलेली विधानसभेची मतदार यादी वापरण्यात येणार आहे. या निवडणुकीकरिता पारंपरिक पद्धतीने राबविण्यात यावयाच्या मतदार यादीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक बुधवार एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी बुधवार एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ते सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत व प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक बुधवार सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस असा असल्याचे उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविलेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.